आपण ऐकत आहोत सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा परतफेड, भाग 4. त्याही रात्री मी समर्थांच्याकडेच होतो. रात्रीच्या प्रसंगाने मनाला विलक्षण थकवा आला होता, पण डोळ्यादेखत सर्व संपले या खात्रीने एक प्रकारचा निश्चिंतपणाही आला होता व त्यामुळे मला जी झोप लागली ती सकाळी 8 वाजेपर्यंत. मला जाग आली तेव्हा समर्थ बाहेर गेले होते. रात्र रात्र जागरण करून सुद्धा त्यांच्या कार्यक्रमात कधी खंड पडला आहे किंवा ढिलाई आली आहे असे मला कधीही दिसले नाही. शक्तीचा जणू काही अमर्याद साठाच त्यांना उपलब्ध होता. ते परत आले तेव्हा त्यांच्या डोळ्यात थोडेसे मिस्किलाचे हास्य होते. आप्पा, मी अशोकानंदाकडे गेलो होतो. तो आधीच बराचसा अस्वस्थ झाला आहे. मला पाहताच तर तो चकित झाला. मी कालच्या प्रसंगाची कोणत्याही प्रकारे ओळख दिली नाही. मला विचारण्यासाठी त्याच्या जीवाची उलघाल चालली असली पाहिजे, पण मी त्याला संधीच दिली नाही. पण समर्थ, तुम्ही करणार तरी काय आहात? तुला चंद्रमणी आठवतो का? तशीच वेळ आहे, नाही का? एक क्षणभर मला इकडे खोलीत पंचकोणात ध्यानस्थ बसलेले समर्थ, त्यांच्या समोरची चंद्रमणीची मेनाची प्रतिमा आणि तिकडे भुयारात लाल प्रकाशात त्या विलक्षण पिंजऱ्यात पडलेल्या अर्धमृत अर्धसजीव लोकांपुढे दर्पाने उभा राहिलेला चंद्रमणी आठवला व त्या आठवणीने सर्व अंग परत एकदा शहारले. पण मी त्यासाठी गेलो नव्हतो त्याच्याकडे. माझे एक वेगळेच काम होते. हसत हसत समर्थांनी खिशातून एक कागद काढला. त्यावर अशोकानंदचे नाव, पत्ता होता. खरे म्हणजे ते एक लेटर हेड होते. याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे आणि तुझे त्यात एक महत्त्वाचे काम आहे आप्पा. या सर्व प्रकारात एक गोष्ट तू पाहिली असशीलच. मनुष्य कसाही असो, शक्तिमान अगर दुर्बल, सद्गुणी अगर दुर्गुणी, पापी अथवा पुण्यवान, कसाही असो, त्याचे मन एक संरक्षित किल्ला आहे आणि त्याच्या स्वतःच्या परवानगीशिवाय इतर कोणालाही त्यात प्रवेश नाही. त्याने कशाला तरी अनुमती दिली पाहिजे, कशाला तरी आमंत्रण दिले पाहिजे किंवा कशाचा तरी स्वतः आपले म्हणून स्वीकार केला पाहिजे. तो असे करीत नाही तोपर्यंत तो अजिंक्य आहे. हा बाहेरचा तट फोडल्याशिवाय आत कोणालाही, पहा, कोणालाही प्रवेश नाही. पण समर्थ, माझी काय आवश्यकता आहे?
नेहमीचेच कारण, त्याचा संशय जागा होऊ नये म्हणून. कारण आता तो मला चांगला ओळखतो. तुझ्यात थोडासा बदल केला की त्याच्या ध्यानात येणार नाही. त्या कागदावर समर्थांनी काही क्रियाप्रतिक्रिया घडविल्या. मला त्यांचा हेतू समजलाही नाही आणि केवळ त्यांची नाव निशीवार यादी देण्याने काही उलगडाही होणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, हे चालू असताना आम्ही दोघेच फक्त खोलीत नाही, आणखी कोणीतरी किंवा आणखी काहीतरी हे जास्त योग्य ठरेल. खोलीत वास करीत आहे, संचार करीत आहे, ही जाणीव कितीतरी वेळा मला विलक्षण तीव्रपणे झाली. या जगात माझा प्रवेश अगदी मर्यादित प्रमाणात झाला आहे व त्यापुढे जाण्याची माझी मुळीच इच्छा नाही. नाहीतर मला एक दोनदा समर्थांनी त्यांची काळी अगरबत्ती लावायला सांगितली असतानाही मी त्याला स्पष्ट नकार दिला नसता. काही काही गोष्टी आपल्या दृष्टीआड होतात तेच उत्तम आहे. तरीही मी त्यांना विचारले, समर्थ, समजा अगरबत्ती लावली, मला काय दिसेल? व्यक्ती व्यक्तीच्या आकलनात फरक आहे अप्पा. तू पहा ना एकदा. माझी इच्छा नाही, पण तुम्हाला काय दिसते? आताच्या त्याच्या विरळ स्वरूपात ते एक लालसर धुक्याचे आवरण किंवा वलय असावे असे दिसते, पण त्याचे संकलन झाल्यावर मात्र त्याचे रूप खरोखरच विकराळ आहे, भयानक आहे. त्याच्यात योग्य तेवढ्या प्रमाणात शक्ती आहे का? अप्पा, आता आपण निसर्गाच्या प्रवाहाबरोबर जात आहोत, उलट नाही. केलेल्या अपराधाबद्दल शिक्षा हा अलिखित मानवी संकेत आपण आचरणात आणीत आहोत. अशोकानंदच्या मनाचा एक भाग जो आता त्याच्या दुष्ट स्वभावाखाली पार चिरडून गेला आहे, असहाय्य झाला आहे, तोही यात आपल्याला मदत करील. अशोकानंदाचे मन हे काय? पुन्हा एकदा सांगा. तुला माहीत आहे का की याच आसक्तीखाली प्रख्यात व हुशार गुन्हेगारांनी साध्या साध्या चुका करून ठेवल्या आहेत व त्यामुळे त्यांचा माग लागणे शक्य झाले आहे. मनात चांगल्या आणि वाईट प्रवृत्तींचा कायम झगडा चालू असतो. एखाद्या रागाच्या किंवा भीतीच्या क्षणी जरी वाईट प्रवृत्तीचा विजय झाला व माणसाच्या हातून एखादे घोर पातक घडले तरी मनातील सत्प्रवृत्ती ही सुद्धा काही गप्प बसलेली नसते. क्रिमिनॉलॉजिस्ट लोकांचे असे मत आहे की अतिनाशाकडे नेणाऱ्या लहान सहान चुका गुन्हेगार स्वतःशी शेवटी आश्चर्य करतो. एवढी साधी गोष्ट माझ्या लक्षात राहिली नाही. या आपल्या सत्प्रवृत्तीच्याच कृती आहेत. आपण मानवजातीविरुद्ध गुन्हा केला आहे, त्याबद्दल आपल्याला शिक्षा झाली पाहिजे, यासाठीच मनाचा एक भाग खटपट करीत असतो. म्हणून मी म्हणालो की अशोकानंदाच्या मनात आपला एक साथीदार आहे. त्याच्या बचावासाठी त्याला आपले पूर्ण लक्ष कधीच वापरता येणार नाही. त्यामुळे आपले काम थोडेसे सोपेच होईल.
मला हे स्पष्ट सांगायला पाहिजे की माझा स्वतःचा या गोष्टीवर मुळीच विश्वास बसला नाही. अशोकानंदाच्या अस्थिपंजर शरीरात स्वार्थ आणि दुष्टता याखेरीज काही भावना असतील ही गोष्ट संपूर्णपणे अशक्य वाटत होती, पण हे माझे मत आहे. ठिपक्या ठिपक्याने, कणाकणाने त्या कागदावर एक लाल भडक आकृती आकार घेऊ लागली. या कागदी आकृतीच्या चक्रपाणीच्या घरी मला चांगलाच अनुभव आला होता व साहजिकपणेच मी तिकडे शक्य तेवढे कमी लक्ष दिले. विलक्षण मानसिक एकाग्रतेने समर्थांच्या वर झालेला परिणाम उघड दिसत होता. त्यामुळेच त्यांचे काम चालू असेपर्यंत संध्याकाळी फक्त त्यांच्याकडे एक चक्कर मारायची असा क्रम मी ठेवला होता. ते काहीही बोलले नाहीत, यावरून त्यांनाही ते पसंत असावे आणि या भेटीत सुद्धा त्यांच्या चालू कामाबद्दल उल्लेख करायचे मी कटाक्षाने टाळत होतो. 9च्या सुमारास ते हमखास घरी असत, त्यामुळे त्या रात्री ते कोठे बाहेर गेले असतील अशी शंकाही मला आली नाही. बाहेरच्या खोलीत नेहमीचा मंद दिवा होता व टेबलावर बरेचसे कागद पसरलेले होते. झोपायच्या खोलीत मी डोकावून पाहिले, पण तीही रिकामी होती. कोठे थांबावे याचा मी विचार करीत उभा होतो. तेवढ्यात मला त्यांच्या तिसऱ्या खोलीतून हालचालीचा आवाज ऐकू आला. काही एक विचार न करता मला समर्थांच्याकडे परक्यासारखे कधी वाटलेच नाही. मी त्या खोलीचे दार उघडले व समर्थ अशी हाक मारली. दार उघडताच माझ्या लक्षात आले की आपली चूक झाली. आत समर्थ नव्हते. खोलीत प्रकाश लालसर होता की आतल्या व्यक्तीचा. हा शब्द जरा मी नाखुशीनेच वापरत आहे, कारण आत जे होते त्याच्या रूपाबद्दल शंका होती. रंगच तसा होता, देव जाणे. कोपऱ्यातील एका मोठ्या खुर्चीवर ते बसले होते आणि त्याची नजर समोर भिंतीवर होती. माझा आवाज व दार उघडल्याचा आवाज आत पोहोचताच त्याची नजर, देवा, काय डोळे, काय चेहरा, हळूहळू माझ्याकडे वळली आणि ते खुर्चीवरून उठून दाराकडे यायला लागले. काय करावे ते न सुचून मी होतो तसाच वेड्यासारखा उभा राहिलो. एकदम खूप गोष्टी झाल्या. समर्थ धाडधाड जिना चढून वर आले व मला त्यांची मोठ्यांदा मारलेली हाक ऐकू आली, अप्पा, अप्पा थांब. आणि खोलीतूनही एक विचित्र आवाज ऐकू आला. पण तेवढ्यात समर्थांनी माझ्या पुढे जाऊन दार धाडदिशी लावून घेतले व ते त्याला पाठ लावून उभे राहिले. माझ्या आयुष्यात प्रथमच मला समर्थ घाबरलेले दिसले. अप्पा, I am sorry. पण समर्थ, मला वाटलं तुम्ही आतच आहात. आत कोण आहे?
ते जाऊ दे, मला एक सांग आप्पा, तू त्याच्याशी काहीही बोलला नाहीस ना? नाही समर्थ, एकही शब्द नाही, अक्षर नाही. नाही समर्थ, पण का? Thank God. पण समर्थ, ते आहे तरी काय? आप्पा, तोच अशोकानंदकडे जाणार आहे. समर्थ गंभीर आवाजात म्हणाले, आप्पा, तुला त्याच्याबद्दल खरोखर माहिती हवी आहे का? मी ठामपणे मान हलवली. माझ्या मनात एक विचार आला, बिचारा अशोकानंद, देवच आता त्याचे रक्षण करो. तिसऱ्या खोलीत जे काय होते ते पाहिल्यानंतर समर्थ बरोबर असून सुद्धा समर्थांच्या घरी थांबायची माझी छाती होईना. माझ्या चेहऱ्याकडे पाहताच ते म्हणाले, ठीक आहे आप्पा, चल बाहेर, मीही येतो तुझ्याबरोबर. रस्त्याचा कोपरा वळेपर्यंत मी त्यांच्या खिडक्यांकडे वळून वळून पाहत होतो. शेवटी मी त्यांना विचारले, पण समर्थ, मला ते कसे दिसले? म्हणजे काही साधने न वापरता? याचा अर्थ त्याची आगमनाची क्रिया पूर्ण झाली आहे. मी यासाठीच थांबलो होतो. आता माझी तयारी पूर्ण झाली आहे. उद्या आपण आपले काम करू. मी गेले काही दिवस अशोकानंदच्या दिनक्रमाचा अभ्यास करीत होतो. शहरातील उच्चवर्णीय वस्तीतील एका बंगल्यात तो व त्याच्यासारखेच इतर काही जण दररोज संध्याकाळी जमतात. आत काय चालते मला कल्पना नाही, पण नीच कर्मांचीच चर्चा चालत असली तर मला आश्चर्य वाटणार नाही. बरोबर 8च्या सुमारास त्यांची ही मीटिंग संपते व ठराविक वाटेने तो परत घरी जातो. बहुतेक रोज त्याच्याजवळ काही ना काही कागदपत्र असतात. आपल्या कार्यभागासाठी त्याच्या वाटेवरचा एक गजबजलेला कोपरा मी निवडला आहे. तू त्या कोपऱ्यावर थांब. तो वळण घेऊन येईल तेव्हा त्याला कोणाचा तरी धक्का लागणार आहे व त्याच्या हातातील कागदपत्रे खाली पडणार आहेत. ती त्याला गोळा करून देण्याच्या कामी मदत करायला तू पुढे हो आणि मी एक कागद तुझ्याजवळ देणार आहे. तो शेवटी त्याला दाखव आणि विचार, हा आपलाच कागद आहे का? त्याने हो किंवा हा माझाच आहे असे म्हटल्याची खात्री झाल्यावर मगच तो कागद त्याच्याजवळ दे. बस, तुझ्याकडे एवढेच काम आहे. मदतीला पुढे व्हायचे, कागद हातात धरून प्रश्न विचारायचा व त्याचे हो असे उत्तर आले की कागद त्याच्या हाती द्यायचा व आल्या वाटेने निघून यायचे. माझ्या मनात एक भयंकर शंका आली. समर्थ, तो कागद म्हणजे तुम्ही तयार केलेला कागदच ना? होय आप्पा, त्यातूनच ती तांबडी तांबडी आकृती निघते ना?
त्यातूनच निघत नाही, पण दोघांचा संबंध आहे अप्पा. पण समर्थ, त्या त्या कागदात काही धोका नाही ना? अप्पा, समर्थ आश्चर्याने म्हणाले, धोका असता तर असे काम मी तुला सांगितले असते का? नाही, त्याबद्दल माझी खात्री आहे. पण मघाशी मी तुमच्या खोलीत ते ते त्याला पाहिल्यापासून माझी पाचावर धारण बसली आहे समर्थ. तेव्हा मी विचारले याबद्दल राग मानू नका, कारण मला अशा प्रकारांची सवय नाही. पण समर्थ, तुमच्या खोलीत ते कसे आले आणि रात्रभर तेथेच राहणार आहे काय? कागदावरची शेवटची क्रिया आज पूर्ण झाली. मी तो कागद त्याच रिकाम्या खोलीत ठेवला होता. जिथे कागद आहे तेथे आकर्षिले जाण्याचा त्याचा गुणधर्मच आहे. त्या कागदावर वापरलेली शाई एका खास प्रकारची आहे. त्या ठिपक्यांचा रंग डोळ्यांसमोर येताच मला एक विलक्षण शंका आली. समर्थ, त्या त्या तांबड्या रंगात रक्ताचा काही संबंध आहे का? आहे. पण आप्पा, तू त्यावर जास्त विचार करू नकोस. मी आता घरी गेल्यावर तो कागद त्या खोलीतून बाहेर आणणार आहे व तो रंग काही वेळ अदृश्य राहील असे रसायन वापरणार आहे. आणि तुम्ही त्या खोलीत जाल तेव्हा ते तिथेच असेल काय? हो हो, पण तेथून कागद आणणे फारसे कठीण नाही. माझ्या चेहऱ्याकडे पाहून समर्थांनी स्वतःशीच चक असा आवाज केला. आप्पा, तुला या गोष्टी आधी विनाकारण समजल्या. मी नेहमीसारखे मागाहून त्यांचे पूर्ण स्पष्टीकरण केले असते. असो, आता इलाज नाही. एक ध्यानात घे, तुला जेव्हा मी तो कागद देईन तेव्हा त्यावर ही आकृती वगैरे काही नसेल, इतरच निरर्थक असा मजकूर असेल, तेव्हा त्यात काहीही धोका नाही ही खात्री बाळग. आणि पुढे अशोकानंदने तो माझाच कागद असे म्हणून हातात घेतला की आपले काम झाले. आणि मग पुढे काही वेळाने त्या कागदावर ती आकृती उमटेल व त्या चित्राकडे आपला खोलीतला तो मित्र जाईल. समर्थ, या आकर्षणाचा आणि रक्ताचा काही संबंध आहे का? आप्पा, एवढ्या खोलात कशासाठी शिरतोस? आहे का समर्थ? हो आप्पा, आहे. एवढ्यावरच बोलणे थांबले. मला घरापर्यंत पोचवायला समर्थ आले होते.
आप्पा, उद्या 7ला माझ्याकडे ये. एवढे सांगून ते गेले व मी झोपण्यासाठी घरात आलो. मी घालविलेल्या अत्यंत अस्वस्थ रात्रींपैकी ती एक रात्र होती, कारण काही केल्या मी तिसऱ्या खोलीतली ती लाल आकृती विसरू शकत नव्हतो. आतला कागद काढण्यासाठी समर्थांना त्या खोलीत जायचे होते. ही गोष्ट सारखी माझ्या लक्षात होती आणि एक गोष्ट उघड झाली होती, समर्थांनाही एकदम माझ्या संबंधी भय वाटले होते. नाहीतर मला त्यांनी पुन्हा पुन्हा खोदून खोदून विचारले नसते, आप्पा, तू काहीही बोलला नाहीस ना? एक अक्षरही नाही ना? समजा मी बोललो असतो तर काय झाले असते ते मी त्यांना विचारले नव्हते, पण मी तर्क करू शकत होतो. नुकतीच अस्तित्वात आलेली ती आकृती नवजात बालकासारखी मनाने कोरी होती, असंबंधित होती. तिच्याशी प्रथम बोलणारा, तिला प्रथम बोलविणारा किंवा तिचा प्रथम स्वीकार करणारा यांच्याशी तिचा संबंध जडणार होता. त्या रात्री मला वेडीवाकडी स्वप्ने पडली व दोन तीनदा तरी मी अगदी घामाघूम होऊन जागा झालो. मी सकाळी जागा झालो तो मिश्र भावनांनीच. संध्याकाळच्या कामाचा हिसका तर मागेच होता, पण हे सर्व केव्हा एकदा संपते याची एक प्रकारची अधीरताही होती. दिवसामागून दिवस अशा ताणाखाली काढणे मला अशक्य होते. एकदा हा कागद देण्याचा समारंभ सुरळीतपणे पार पडला की मग निदान आमचा संबंध संपणार होता. एक प्रकारच्या अटळ अनिवार्य गतीने प्रसंग घडत जातील व या नाटकावर शेवटचा पडदा पडेल. बरोबर 7ला मी समर्थांच्याकडे हजर झालो. त्यांनी माझ्या चेहऱ्यात काही फेरफार केले व शेवटी माझ्या हातात तो कागद दिला. त्यावर आता त्या लाल भडक आकृतीची खूणसुद्धा नव्हती. काहीतरी मजकूर लिहिला होता. खाडाखोड केल्यासारखी दिसत होती. पण तो कागद हातात घेताना माझा हात थरथरत होता. ज्या खिशात मी तो ठेवला होता तो खिसा मला चटका देत आहे असे वाटत होते. पण आजपर्यंतच्या सर्व वेळी मी केले तसेच आत्ताही केले. समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवला. ती आकृती विसरलो व त्यांचे शब्द नीट ऐकू लागलो. त्यांनी मला रस्त्यावरच्या त्या कोपऱ्याची खूण सांगितली. कोपऱ्यावर इराणी रेस्टॉरंट होते व तेथे रात्री खूप गर्दी असायची. तिथली एक जागा त्यांनी मला सांगितली. तेथे मी बरोबर 8 वाजता थांबायचे होते. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी बाहेर पडलो व जेवढा वेळ मोकळा होता तेवढा इकडे तिकडे हिंडण्यात घालवून 8ला 1-2 मिनिटे कमी असताना ठरलेल्या जागी पोहोचलो. फुटपाथवर लोकांची इतकी विलक्षण गर्दी होती की अनेकांचे अनेकांना धक्के लागत होते. तेव्हा निदान अशोकानंदच्या मनात काही संशय येणार नाही हे नक्की. त्याची मीटिंग 8च्या सुमारास संपते असे समर्थ म्हणाले होते. म्हणजे 10-15 मिनिटात तो या रस्त्याने येईलच. निदान फार वेळ तरी थांबावे लागणार नाही हा विचार मला समाधानाचा वाटला. कारण खिशातला तो कागद मला अजिबात स्वस्थता मिळू देत नव्हता. त्याच्यात काय विलक्षण शक्ती भरलेली आहे हे मी स्वतःच पाहिले होते.
एकाकी उजव्या बाजूने अशोकानंदची काठीसारखी कृश आकृती झपाट्याने आली. माझी वेळ आली होती. खिशातला कागद हातात काढून घेऊन मी धडधडत्या काळजाने उभा राहिलो. तो माझ्यापासून एक दोन पावलांवर येऊन पोहोचतो न पोहोचतो तोच त्याच्या मागून एक उंच व धिप्पाड सरदारजी त्याच्याही पेक्षा घाईने आला. बरोबर माझ्यासमोर सरदारजीने अशोकानंदच्या बाजूने पुढे जाण्याची खटपट केली. त्याचा पाय कशावर तरी घसरला व त्याने आधारासाठी एकदम अशोकानंदाचा डावा हात धरला. अशोकानंदाने डाव्या बगलेत धरलेले कागदपत्र एकदम खाली पडले. अशोकानंद जरासा गडबडला, पण एकदम रागावून ओरडला, काय रे हा पाजीपणा आहे, दिसत नाही का? डोळे फुटले? खालचे एक दोन कागद नाम मात्र गोळा करीत सरदारजी घोगऱ्या आवाजात म्हणाला, माफ कीजिए मास्टरजी, मैं बड़ी जल्दी में हूं, तकलीफ माफ कीजिए. मागे न पाहता लांब लांब पावले टाकीत तो दिसेनासा झाला. स्वतःशी रागाने बदमाश साले, नालायक असे पुटपुटत अशोकानंद खालचे कागद गोळा करू लागला. त्याच्या पायाजवळच एक दोन मीही उचलून त्याच्या हाती दिले. खालचे जवळजवळ सर्व कागद त्याने एव्हाना गोळा केले होते. जरा दूर केलेला एक कागद व त्यावर समर्थांचा कागद ठेवून मी ते त्याच्या पुढे केले. हे आपलेच आहेत का? हो हो, दुसऱ्या कोणाचे असणार? नीट पाहून घ्या, आपलेच आहेत ना? हो, माझेच आहेत, द्या हो इकडे. अधीरपणाने त्याने हात पुढे केला व त्या हातात मी ते कागद दिले. सर्व बंडल परत काखोटीला मारून तो तणतण करीत गेला. बस. तसे पाहिले तर काम अगदी सोपे होते, पण त्याला संशय आला नाही म्हणून ठीक झाले. समजा तो म्हणाला असता की हा कागद माझा नाही, तर जाऊ द्या. मी त्याच्याच रस्त्याने हळूहळू पुढे निघालो. पुढच्या चौकापर्यंत पोहोचतो न पोहोचतो तोच फुटपाथची एक टॅक्सी थांबली. मघाचाच सरदारजी आपली दाढी केस सावरून तोंड बाहेर काढून मला खुणावत होता. मी त्याच्याकडे पाहताच तो मोठ्याने म्हणाला, जोशी साहब, मुझे पहचाना आपने? याद आई? बोलता बोलता तो बाहेर आला व मग माझ्या अपेक्षेप्रमाणे समर्थांचा अगदी हलका आवाज आला, काय आप्पा, मी सांगितल्याप्रमाणे सर्व झाले? हो समर्थ. सांग बरं काय काय झाले ते. समर्थ, मी प्रथम त्याला विचारले, हा आपलाच कागद आहे का? त्यावर तो नुसताच हो हो द्या हो असे म्हणाला. मी पुन्हा त्याला तोच प्रश्न विचारला. तेव्हा तो रागावून म्हणाला, हो हो माझाच आहे हो, द्या इकडे. तेव्हा मी तो त्याच्या हाती दिला. उत्तम उत्तम, आता येच माझ्याकडे, मी पुढे जातो. हं.
समर्थ? काय? तुम्ही आता काही करणार आहात का? हो आप्पा, शेवटची एक गोष्ट बाकी राहिली आहे. मग ती झाल्यावरच मी येईन, चालेल? अर्थात अर्थात, 10च्या सुमारास ये हं. ठीक आहे समर्थ. ते परत टॅक्सीत बसले व टॅक्सी दिसेनाशी झाली. समर्थांकडे मी पोहोचलो तेव्हा 10 वाजून गेले होते. ते माझी वाटच पाहत होते. कोठेतरी बाहेर जाण्यासाठी ते तयार होते. मी जाताच पहिला प्रश्न विचारला, तुमचे सर्व आटोपले समर्थ? होय आप्पा. आता येथे या खोलीत काही नाही? आप्पा, माझ्याबरोबर तू कितीतरी गोष्टी पाहिल्या आहेस. कालच्या प्रसंगाचा एवढा परिणाम झाला आहे तुझ्यावर. समर्थ, या खेपेस मी नेहमीपेक्षा जास्त आत गुंतलो आहे. या प्रकरणाच्या सुरुवातीपासून, त्या आकृतीच्या पहिल्या ठिपक्यापासून मी सारे पाहत आहे. आप्पा, तुला ते विसरायचे आहे का? नाही समर्थ, तो योग्य मार्ग नाही. पण तुमची एवढी खात्री आहे का की त्याचे कार्य पूर्ण झाल्यावर ते परत इकडे येणार नाही? अर्थात नाहीच. ते म्हणजे आकाशात, ढगावर व पृथ्वीवर साचत जाणाऱ्या विरुद्ध विद्युत शक्तीप्रमाणे आहे. कडाडणाऱ्या विजेच्या रूपाने त्या दोन्हींचा संयोग होतो व नाशही होतो. तसेच हेही आहे. त्याचे कार्य पूर्ण झाले की ते आपोआप नाहीसे होईल. तुझे समाधान झाले का? होय समर्थ. आणि या फाजील चिकित्सेबद्दल राग मानू नका. डोंट वरी आप्पा, मला तुझा स्वभाव पूर्ण माहीत आहे. कॉफीमध्ये त्यांनी एक कसली तरी लहानशी गोळी टाकून तो कप मला दिला. आम्ही बाहेर पडून वाटेला लागेपर्यंत माझ्या मनावरचा बराचसा ताण कमी झाला होता आणि मनाची चांगली तयारी झाली होती. आम्ही अर्थात अशोकानंदकडे निघालो होतो. त्या रात्रीचे सर्व प्रसंग माझ्या मनावर कायमचे कोरले गेलेले आहेत. आम्ही वाड्यात गेलोच नाही. मोठ्या दारापासून सुमारे 30 फुटांवरच उभे राहिलो. मला थांबवीत समर्थ म्हणाले, आत जायची जरुरी नाही आप्पा, आणि आपण जाणे इष्टही होणार नाही. रात्र अंधारी होती. या बाजूची रहदारी लवकर संपते असा आम्हाला मागे अनुभव आला होता. आताही सगळीकडे शुकशुकाट होता. अशोकानंदच्या घरात किंवा पटांगणात मोठा दिवा जळत असला पाहिजे, कारण बाहेरच्या दारातून रस्त्यावर प्रकाशाचा एक रुंद पट्टा पसरला होता आणि एकाकी पलीकडच्या अंधारातून एक आकृती त्या प्रकाशात आली. इतक्या लांबून मला लाल वर्ण व खुजे शरीर, पण खूप रुंद, यापेक्षा जास्त काही दिसत नव्हते आणि जवळ जाऊन पाहायची इच्छाही नव्हती. पण मी ते कोण आहे हे एका क्षणात ओळखले.
प्रकाशाच्या पट्ट्यात वाड्याकडे तोंड करून ते उभे राहिले. शांतपणे असे काही म्हणता येणार नाही, कारण त्याच्यात शांतता, स्थिरता अशी नव्हतीच. आणि मग सावकाश पावले टाकीत ते वाड्यात गेले. अशोकानंदाला त्याची जाणीव व्हायला किती वेळ लागेल, त्याची गाठ कशी पडणार आहे, हे प्रश्न साहजिकच माझ्या मनात येत होते. दार ठोठावल्याचा आवाज आला. शांतता इतकी होती की बारीक सारीक आवाजसुद्धा आमच्यापर्यंत पोहोचत होते. अशोकानंदचा त्रासिक प्रश्न आला, कोण आहे आत्ताच्या वेळी? उत्तर नाही. परत दार ठोठावल्याचा फक्त आवाज. अशोकानंदने खिडकीतून दाराबाहेर पाहिले असावे, कारण त्याचा आवाज एकदम बदलला. आवाजात भीतीचा प्रवेश झाला होता. कोण आहे? काय हवे? काय काम आहे? सर्व प्रश्नांना उत्तर म्हणून पुन्हा एकदा दार ठोठावले गेले. आता तरी त्याच्या लक्षात खरा प्रकार आला होता का? मला शंका आहे, कारण तो ओरडला, उघडत नाही दार, जा, रात्री अपरात्री त्रास देतात ते. पण त्याचे शब्द संपायच्या आतच दारावर एक कठोर प्रहार झाला आणि काडकाड आवाज करीत दार आतल्या बाजूस मोडून पडले. त्या मागोमाग बाहेरच्या आकृतीने आत प्रवेश केला असावा. हा काय प्रकार आहे, लोकांच्या घरात घुसून? पण अशोकानंदचे तणतणणे अर्धवटच राहिले. त्याच्या तोंडून खूप लांब व आर्त किंचाळी निघाली. पण त्याने काहीतरी संरक्षणाचा प्रयत्न केला असला पाहिजे. त्याला काही वेळ थोपविले असले पाहिजे. काही विलक्षण शब्द व विलक्षण आवाज ऐकू येत होते. त्या सर्वात अगदी खर्जातला एक खोल आवाज अंगावर काटा आणीत होता. त्याची पत्नी कोठे होती? या सर्व गडबडीत तिचा काहीच आवाज कसा येत नव्हता? मला मागाहून कळले की त्याची पत्नी बाहेर गावी गेली होती. काही वेळ पुरता तरी अशोकानंद त्याच्या हातातून निसटला व सुटकेच्या काहीतरी कल्पनेने वाड्याबाहेर धावत आला. तो आमच्या बाजूस वळला तेव्हा मला दिसले की त्याच्या चेहऱ्यावर एक जखम आहे, त्यातून रक्त वाहत आहे व तो सारखा भीतीने मागे पाहत आहे. धापा टाकीत मोठ्या मोठ्याने श्वास घेत तो आमच्या पुढून 10-12 फुटांवर गेला. त्याने नेमकी बाहेरची दिशा धरली होती आणि त्या बाजूला वस्ती नव्हती. त्याच्या मागोमाग ती लाल आकृती आली. यावेळी त्याच्या हालचालीत शंका नव्हती. त्याची दिशा निश्चित होती. त्याने आपल्या लक्ष्यावर बरोबर वेध घेतला होता. दिसायला सावकाश पण झपाट्याने अंतर कापणाऱ्या गतीने ती आकृती अशोकानंदच्या मागावर गेली. शेवट नजीक होता. भीतीने ग्रस्त झालेले अशोकानंदचे मन बाहेरचे सर्व तारतम्य विसरले होते. तो वाटेत कोठेतरी पडला असला पाहिजे किंवा गोंधळून उलट येत असला पाहिजे, कारण आम्ही त्या दिशेने काही वेळ पावलं टाकली नाहीत. तोच आम्हाला त्याच्या भीषण किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या.
एका दिव्याच्या प्रकाशात माझे लक्ष समर्थांच्या चेहऱ्याकडे गेले. तो चेहरा वज्रासारखा कठीण झाला होता. दयेमायेची पुसट खूण सुद्धा त्यावर दिसत नव्हती. अशोकानंदचे शव आम्हाला मोकळ्या जागेत एका उकिरड्यावर सापडले. त्याचे सर्व शरीर छिन्न विछिन्न झाले होते. रक्ताने आसपासचा भाग माखून गेला होता. रक्ताच्या थारोळ्यावरून मला अशी शंका आली की त्याचे हृदय व मेंदू यांच्यावर अगदी शेवटी शेवटी हल्ला झाला असावा. तोपर्यंत या साऱ्यात अशोकानंद जिवंत होता. माझ्या डोळ्यासमोर या भीषण संहाराचे दृश्य गरागरा फिरू लागले. हलक्या हाताने समर्थांनी मला मागे वळविले व आम्ही ती भयान जागा मागे टाकली. सारे विसरण्यासाठी आम्ही पुलाच्या कठाड्यावर बसलो होतो व खालच्या रहस्यमय काळ्याभोर तारकांकित प्रवाहाकडे पाहत होतो. संपले. समर्थ एक दीर्घ सुस्कारा सोडून म्हणाले, पोलिसांच्या फाईला आणखी एक अज्ञात गुन्हेगाराची नोंद होईल व हा अशोकानंद आता केवळ काही लोकांच्या मनात आठवण म्हणूनच राहील. त्याने आपल्या बुद्धीचा उपयोग चांगल्या कामासाठी केला असता तर त्याला केवढे महान कार्य करता आले असते. पण तो एखाद्या उतारावरून गर्तेकडे गडगडत जाणाऱ्या पाषाणासारखा होता. ही बेताल अघोरी पाशवी लालसा त्याला शेवटी नाशाच्या गर्तेत घेऊन गेली. त्याच्या नशिबी शेवटी एखाद्या वेड्या पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे उकिरड्यावर मरण होते. प्रभूची इच्छा. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची ही कथा होती परतफेड. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.